नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज इकडच्या वावरामध्ये सोयाबीन पण बघा, म्हणजे अजून पूर्ण सुकलेलं नाही, अजून आमचं हिरवंच आहे, तशी सुकायला चालू झालेलं आहे पानं बिनं. तसं इकडं ह्यांचं भरपूर सुकलं आहे, म्हणजे भरपूर लोकांचं असं आहे, ज्यांचं असं आमचं आहे तसंच आहे, आणि भरपूर लोकांचं असं सुकलेलं पण आहे. ते काय झालं होतं, पहिल्यांदा लावलं ना तेव्हा ट्रॅक्टरमधनं मोठे बी होते ना, ते पडलेच नव्हते, मग परत हाताने लावलं, त्याच्यामुळं थोडं उशिरा झालेलं आहे.
आपण याच्यात परत सोयाबीन टाकलंच नाही. आपल्या सोयाबीन मला वाटतं हे 4 महिने.
4 महिन्याचं आहे का? चांगल्या आहेत शेंगा बिंगा, चांगल्या आहेत, पण अजून हिरव्याच आहेत. आणि मम्मी म्हणली का चल आपण ह्या कसल्या शेंगा आहेत मम्मी ह्या?
उडदाच्या. ते चालले कुजून.
उडदाच्या. हां, आणि हिरव्याच आहेत काही शेंगा, काही झाल्यात काळ्या, काही हिरव्याच आहेत. हे बघा, त्या उपटून म्हणलं घरी जाऊन थोडंच बसू. आणि शेळ्यांना पण थोडं बांधावरचं गवत न्यायचं आहे. तिकडे त्यांची फुलं आहेत तर किती मस्त वाटतंय. म्हणून बांधावरचं गवत पण न्यायचं शेळ्यांना थोडं. इथं पण आम्ही ते तुती, काय ग मम्मी, नाही तुती नाही, ते कोपऱ्यात झाड कसलं आहे ग मम्मी, ते
कोणतं?
ते शेंगा कसल्या असतात, तुरीच्या ना?
तुरीची.
इथं पण असं कडेने लावले तुरीच्या शेंगा आणि
लावलं, भरपूर लावलं होतं पण काय
उगवलं नाही का?
इकडून आणतं ह्यांनी सगळं इकडून.
आणि ह्या साईडला सुबाबळी पण आहेत दोन, त्या बारीक आहेत अजून, दिसत आहेत का नाही शेळ्यांसाठी. वावराच्या कडेकडेने लावायचं. तर मम्मी उपटती आहे हे. झाल्यात तशा भरपूर यांच्या शेंगा, हे बघा, काही काही आहेत हिरव्या पण. आता किती दिवस ठेवायचा ना अजून?
दररोज एक एक वजन नाही जात. तशा पण त्याला शेंगा किती काय बघ बरं, काय सगळ्या नाही ह्यांनी खाल्लं उंदरांनी, डास झालेले ते.
इथं उंदरं कशी येतात?
उंदरांना काही कडू लागत सगळ्यांना.
<laughs> अरे पण इथं मग ते लपत कुठं असतील असं मला म्हणायचं. आमच्या घरात एक छोटासा उंदीर फिरत होता, पण आम्ही मांजरीचं पिल्लू आणले तेव्हापासून तो उंदीर दिसायचाच बंद झालाय. <laughs> ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी पण थोडं उपटू लागते मम्मीला. पहिले व्हिडिओ काढून टाकते, म्हणजे एकदा यूट्यूबला व्हिडिओ टाकली का मम्मीला थोडी मदत करायची म्हणून. तर ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि खूप खूप धन्यवाद.